नमस्कार मंडळी, मी ट्रॅक्टरपाशी उभा का तर साहजिकच तुम्हाला कळलं असेल की नक्की कुठल्या बैलाच्या गोट्यावर आलो आहे. मित्रांनो, अर्थातच तुम्हाला इंग्लिशमध्ये नाव दिसत असेल स्वराज. स्वराजच्या गोट्यावर आलो आहे. कोरेगाव मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी आणि बरंच त्या बैलाविषयी अफवा काय काय अंदाज बांधले जातात. तर प्रत्यक्ष आपण मालकांना भेटूया आणि सगळं जाणूया. आता मालक गोंजरत होते, चारा घातलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आत्ता चारा घातला काय?
हो, चारा आत्ताच घातला त्याला.
हा ना, बर.
हां.
काय झालंय नक्की स्वराजला?
स्वराजला लंपी झाला होता, लंपीमधनं कवर झाला आहे, पण आता निमोनियाचं थोडं लक्षण आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बर.
म्हणजे आता 95% कवर झाला आहे, 5% राहिले आता.
हा, त्याला जाऊ दे, त्याला जास्त का तुम्हाला थोडा जवळ असल्यामुळे हे करतोय. बरं, आता तुम्ही सांगितलं की तसा लंपी म्हणजे खूपच गंभीर आजार त्याला झाला होता आणि आत्ता तुम्ही सांगितलं की थोडा तो रिकव्हरी बी झालेला आहे. पण ह्यो लंपी झाला कसं? कारण इकडं तर स्वच्छ आहे, चांगल्या वातावरणात राहत आहे. लंपी कुठं कसा झाला नक्की?
आता लंपी कशापासून आला म्हणजे आता मला एक दोन जण म्हणले होते की ह्याचं चुन्याचं त्याला हौद एक करा आणि तिथनंच माणूस ज्या वेळेला गोट्यावर येईल त्यावेळेला त्या हौदात पाय बुडवूनच, हां, बुडवूनच यायचं, म्हणजे त्यापासून लंपी येत नाही.
सॅनिटाईज. हां.
दुसरी गोष्ट मच्छरपासून पण होतो. एखादा मच्छर दुसरीला चावून इकडं आपल्या बैलाला चावला तर होतो लंपी. पण आम्हाला ती पावसामुळे एक आठवडा गेला आतच गोठ्यात होता बैल, त्यामुळे बाहेर काढता आलं नाही, ओलं बाहेर असल्यामुळे, त्यामुळे काही लक्षात आलं नाही आमच्या.
बर. आता लंपी झाला, त्याची लक्षणं काय काय दिसली पहिल्यांदा ते सांगा.
लक्षणं दिसली म्हणजे तो त्याला बसता येत नव्हतं, म्हणजे मुठीत थोडा सुजला होता, पण ती काय एवढं जाणीव म्हणजे तिची होत नव्हती की सुजला आहे पाय नाहीतर काय. पण तो बसाय गेला की बैल पुढचं गुडघं टाकायचा आणि बागदिशी उठायचा, त्याच्यामुळं आमच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही डॉक्टरांना फोन केला.
बर.
असं झालं.
कोणी ट्रीटमेंट केली स्वराजची?
निखिल केंद्रे म्हणून कटापूरचे डॉक्टर आहेत, त्यांनी केले.
बर. आता ह्या दरम्यान महत्त्वाचा प्रश्न की लंपी होऊच नये म्हणून काय काय गोष्टी तुम्हाला आत्ता कळल्या असतील?
आत्ता कळाले आम्हाला, म्हणजे लस वेळेत घेणे, 6 महिन्यानंतर लस ही कंपल्सरी घेतलीच पाहिजे.
हां. होय, तुम्ही काय घेतली नाही?
नाही म्हणजे आमचा बैल तसा व्हायचो ह्यात वाटायचा, मस्त शेजारी 2-3 खोंडांना झाला होता तिकडं, गावात. पण आम्ही काही लक्ष दिलं नाही, कारण आपला ताकदीने हे असल्यामुळे यायचा नाही जवळ लंपी असं आम्हाला वाटलं.
पण मित्रांनो, हे खूप आवर्जून सांगतोय की खूप मोठी गोष्ट आहे, बैलाच्या शरीरावर किंवा बैलाच्या ताकदीवर न जाता लस घेणं महत्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे, लस ही कंपल्सरी घेतलीच पाहिजे.
अजून काय सांगाल ह्या दरम्यान, कशा पद्धतीनं गोष्टी आपण काळजीपूर्वक केल्या पाहिजेत? तुम्ही सांगितलं लस घेणे का अजून?
नाही, म्हणजे कसं आहे, ही पावसाळाचा दिवस आहे ती ना, आत्ता वातावरण हे खराबच असतं, गोट्याच्याकडनं घाण वगैरे असते, त्यामुळे मच्छर तयार होतात, त्यामुळं ही लस ही घेतलीच पाहिजे. आणि बाकीचं म्हणजे स्वच्छता, सारखा सुका गोठा राहिला पाहिजे, सुका गोठा राहिला पाहिजे.
सुका गोठा राहिला पाहिजे.
आता आमच्याकडे ती सुविधा नाही असं कोरड्या म्हणजे सेपरेट मातीचा गोठा बनवू आता पुढं मागं बनवणार आहे मी सेपरेट एका मेकवर बांधण्यासाठी, फिरून असं राहिला पाहिजे बैल फ्रेशमध्ये.
बरं. काय झालं, पेडगावचं मैदान येतंय, त्यामुळं सगळ्यांना असं वाटत होतं की स्वराज नक्की कोणाबरोबर आहे, कारण स्वराज कोरेगावच्या मैदानाचा हिंद केसरी बैल आहे, त्यामुळं त्याच्याकडून अपेक्षा किंवा त्याच्यावर लक्ष होतं की नक्की स्वराज कोणाबरोबर पळणार आहे. तर साहजिकच तुम्हाला आत्ता कळलं असेल लंपी झाल्यामुळं पळणार नाही. किती दिवस पळणार नाही?
तसं डॉक्टरांनी आम्हाला 15 एक दिवस काढू नका म्हणून सांगितलं आहे, पण आम्ही एक दीड महिना, 1.5-2 महिने तरी आम्ही काढणार नाही बैल.
बरोबर.
म्हणजे 1.5 महिन्याच्या आत जर जास्त हे करायला लागला तर मग एक आठवडाभर अजून काढू, पण शक्यतो त्याला रेस्ट 1.5-2 महिन्याची देणारच.
बरोबर. अधिकची काळजी घेताय तुम्ही.
हां, अधिकची काळजी घ्या.
बरं. आता कसं प्रत्येक बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं की हिंद केसरी होणं, आणि स्वराजनं साध्य केलं कोरेगावात एक नंबर घेऊन. पण अजून एक स्वप्न असतं की पेडगावच्या मैदानात राहणं, तर ते मैदान मिस होतंय दादा, काय सांगाल?
नाही, पेडगावच्या मैदानासाठी आम्ही ती म्हणजे आशा बाळगली होती की आपण तिथं काय काय करायचं, कसं कसं, तर आम्ही 2 मैदानं बैल पळवणारच होतो, ओपनला पण आणि आदतला पण.
आदत बर.
आणि तसं नियोजन पण केलं होतं आम्ही, पैरे पण तसं बघून ठेवले होते, तयार पण होते पैरे पळायसाठी. पण काय आता देवानं त्याला रेस्ट घ्यायला सांगितले.
आता कसं आजार पण असतं बैलाला पळणाऱ्या, आणि आपण कुठल्या ना कुठल्या कारणानं तो बरा व्हावा, वैद्यकीय तर असतंच, पण कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं बरा व्हावा म्हणून आपण झगडत असतो. त्या दरम्यान असतो इमोशनल सपोर्ट. तर ह्या दरम्यान कुणी कुणी कॉल केले, कशा पद्धतीनं सांगाल, सपोर्ट कसा भेटला?
म्हणजे आमचे ते तांदळावाडीचे किशोर फौजी म्हणून आहेत, त्यांनी पहिल्या दिवशीच फोन केला आम्हाला की म्हणले भोसले तुम्ही काय घाबरू नका, लंपीतनं तसं म्हणजे काय बैल कवर होईल, तसं काय जास्त हे म्हणजे त्याचं हे होणार नाही, जास्त म्हणजे वाढणार नाही, नाहीतर न काय पुढचं आता ते हे करत नाही. पण त्या पद्धतीनं म्हणले, त्यांनी आधार दिला. आणि नंतर एक राहुलभाईंची एक मी वाईट बघितली त्या दिवशी की त्यांनी स्वराजचा उल्लेख केला, मला एक तर भरून गेलं मन, म्हणजे डोळ्यातनं पाणी आलं माझ्या, की त्यांनी त्या देवीला प्रार्थना केली की स्वराज लवकरात लवकर बरा होऊ दे.
बरोबर.
तर मला एकदम म्हणजे रडू झालं त्यावेळेला त्यांच्या म्हणजे बोलणं ऐकून.
अशी माणसं आहेत, म्हणजे मैदानात आहेत.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक बैलगाडी जे शौकीन आहेत तेही प्रार्थना करतील की स्वराज्यानं लवकरात लवकर बरं व्हावं आणि दिमाखात मैदानात यावं. आता जाता जाता मला आवर्जून ह्या गोष्टी सांगा की काय असतं, लंपीसारखा आजार असतो, तुम्ही सांगितलं काय काय काळजी घ्यायची, पण बैलाचं नातेसंबंध आपल्या मालकाबरोबर वेगळे असतात. ज्यावेळेस घरचा एखादा सदस्य आजारी असतो त्यावेळेस ते ऋणानुबंध अजून घट्ट होतात. तर तुमच्या आणि स्वराज्याच्या नात्यात काय झालं ज्यावेळेस तो आजारी पडल्यानंतर?
आजारी म्हणजे मला मी तर 2 दिवस जेवलोच नव्हतो.
हम्म.
सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, मला ते सारखं राहून राहून ते ध्यानात यायचं, याला बैल बरा होतोय का, बैल का वाढतोय का, कारण 3 दिवस ते म्हणजे कवर झालाच नाही तसा, म्हणजे त्याची सूज वगैरे पाय सुजून परत छातीवर सूज आली, त्यामुळं आम्ही एक तर घाबरलो.
हम्म.
मग परत त्या डॉक्टरांना म्हटलं बाबा तुम्ही मोठ्या डॉक्टरांच्या बरोबर कुठं तरी चर्चा करा आणि त्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट करा.
हम्म.
मग त्यांनी कराडचा एक पवार डॉक्टर म्हणून आहेत त्यांना बोलावलं आणि त्यांनी ट्रीटमेंट एकच दिवस केली, बैल क्लिअरच झाला.
हम्म. हम्म. बर. एखाद्याला ठेच लागली की मागची शहाणी होतात, तर ह्यातून काय शहाणपण काय घ्यावं बैलगाडी मालकांनी? भरपूर बैल आहेत महाराष्ट्रात बैलगाडी, महाराष्ट्रात बैलगाडी मालक आहेत, शहाणपण काय घ्यायचं?
शहाणपण म्हणजे त्याची व्यवस्था व्यवस्थित म्हणजे स्वच्छता ठेवणे आणि महत्त्वाचा मुद्दा पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं लंपीची लस तेवढी पहिल्यांदा ज्यांनी घेतली नसेल त्यांनी टोचून घ्यावी.
बरोबर. फिरून फिरून मुद्दा सांगतात, पण महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते अवश्य घ्या, कारण प्रत्येकाला नंदी आपल्या घरातल्या सदस्यासारखा असतो आणि ह्यांनाही आहे. आता जर पाहिलं स्वराज्याचं करिअर पाहिलं तर कमी वेळात त्यानं मोठ्या हे कोरेगावसारख्या मैदानात मानकरी झाला, त्यामुळं नाव चर्चेत आलं. आता दाताला वगैरे कसं आहे थोडं सांगा.
दाताला म्हणजे आता त्याने 3 दात लावलेत, आता एक महिन्याभरात चौथा पण दात लावल, तर रेस्ट पण होती त्याची नेमकी.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
बघू आता पुढं कसं कसं होतंय काय.
आजारपणात स्वराज नक्की कसा कसा आहे, म्हणजे आत्ता तुम्हाला लक्षात येत असेल, फिट असणारा स्वराज, नंबर घेणारा स्वराज आणि आजारपणातला स्वराज, काय फरक वाटला?
नाही नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ह्या स्वराजचं सांगायचा उद्देश म्हणजे तो जसा पळताना फिट होता तसा आत्ता पण तसाच क्लिअर आहे, तसाच आहे.
तसा हा तसाच हा.
फक्त त्याची सूज पायाची एक जास्त वाढल्यामुळे त्याला बसता येत नव्हतं, त्यामुळे आम्हाला लय वाईट वाटायचं.
हम्म, हम्म.
म्हणजे दिवस दिवस आम्ही बसतोय का नाही, बसतोय का नाही, सारखं त्याच्याकडे ते कॅमेऱ्याकडे बघत बसायचो, त्याच्यापाशी यायचो नाही, त्याच्यापाशी आलं की ते उभाच राहणार.
बर.
त्यामुळे आम्ही आडबाजूनं कॅमेरा टीव्हीत बघायचो, मोबाईलला, टीव्हीला.
त्याच्या वागणुकीत म्हणजे त्याचा आपण गुणधर्म, थोडा ॲग्रेसिव्ह बैल आहे, आजारपणात कसं त्याचं झालं स्वभाव?
हां नाही, त्याला आजार पण कुठला असं आला असेल म्हणजे मला माणसांना काही कळत नाही का तो सांगत नाही.
हम्म.
पण आमचा बैल असा आहे की त्याला मागं तिवा झाला होता, तिवा झाला त्या दिवशी पण असं मेटं मोडाय गेला म्हणजे पुढचे गुडघे टेकावले की बैल उठायचा, त्याच्यामुळे आम्हाला शंका यायची लगेच.
हम्म.
मग आम्ही लगेच डॉक्टरांना बोलवायचो, कारण बैल आता एवढा नामांकित बैल ना आपण मागं म्हणजे शांत राहायचं, मग ते चुकीचं आहे ना.
हम्म. हम्म.
मग आम्ही लगेच डॉक्टरना बोलावतो की बाबा असं आहे, असं होते, बैल बसेना. मग ते डॉक्टर आले त्या दिवशी एक दिवस, म्हणजे अहो त्याला तिवा झाला, म्हणजे नॉर्मल असतानाच त्याची ट्रीटमेंट लगेच ही होते.
बर, म्हणजे ती बघा, मला भारी मुद्दा वाटला हा की प्रत्येकानं आपापल्या नंदीचं जर लक्षण असतील, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीनं लक्षण असते, हा रिएक्ट झाला तर ओळखावं.
हां, त्याचं रिॲक्ट झाला तो, हां, तर ओळखावं.
बघा, म्हणजे हे आणि ही काय ना काहीतरी मुका प्राणी सांगत असतो, त्याच्या हालचालीतून, त्याच्या एखाद्या कृतीतून सांगत असतो की मला झालंय काहीतरी, फक्त ही ओळखता आला पाहिजे.
सांगत असतो मला हे झालंय, हां, ओळखता आलं पाहिजे. आणि ते आम्ही त्याचं ती म्हणजे आम्हाला माहीत होऊन गेलं आहे.
हम्म.
बैल हा कसा होतोय, अड्ड्यात न्याला तरी उतरावला की एक 5 मिनिटात तो बसतो. म्हणजे अड्ड्यात असा कुठला बैल नसेल, म्हणजे एक 5 किलोमीटरवर गेलो आपण, नाहीतर 100 किलोमीटरचा, पण तो लगेच बसतो.
हम्म. लगेच बसतो.
त्यामुळे इथं पण गोट्यावर कसं असतं, वायच वैरण टाकली तेवढ्यापुरतं खाणार की लगेच बसणार, पण बैल बसना ह्याच्यावरच लगेच ओळखायचं की ह्याला काहीतरी झालंय, मग डॉक्टरांना लगेच आपण बोलावतो.
बघा मित्रांनो, तुम्हाला अपडेट दिली की स्वराज पेडगावच्या मैदानात पळणार नाही, का पळणार नाही हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळलंच असेल. पण एवढंच सांगेन, स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य त्यानं तयार केलं आहे आणि येईल मैदानात येईल पळण्यासाठी, तर त्याचा जन्म झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरा झालेला आहे, पण अधिकची काळजी म्हणून ते मैदानात पळवणार नाहीत. आणि मी म्हणेन अजून अधिकची काळजी घेऊन त्याला लवकरात लवकर बरा करा, कारण बैलगाडी शौकीनांच्या मनावर त्यांना राज्य कोरलेलं आहे. ते जे काय काय फॅन्स झालेत, वाटतं की स्वराजनं एक नंबर करावा, पारितोषिक घ्यावं, दुवा करतात, त्यांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, त्यासाठीच रेस्ट घ्यायची चालली आहे. आणि उतरल्यानंतर ज्या वेळेला मैदानात उतरेल त्यावेळेला तो एक नंबरच करणार ही आम्हाला आशा आहे. त्यामुळे आम्ही त्याला रेस्ट देतोय. तर त्यांनी पण आम्हाला त्या पद्धतीनंच आशीर्वाद द्यावेत, नाहीतर शुभेच्छा द्यावेत, असंच आमची अपेक्षा आहे.
चालेल, जिथं असतील बैलगाडी शौकीन दुवा करतील. एक नामांकित बैल स्वराज लंपीला पराभूत करून आता उभा राहिलाय, पूर्णपणे पराभूत करेल आणि पुन्हा मैदानात दिसेल. मी आलो होतो स्वराजच्या गोट्यावर, धामनेर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे.